जिल्हा परिषद शाळा आरवडे आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित. प्रतिष्ठा फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारा आदर्श शाळा पुरस्कार दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद शाळा आरवडे तासगाव यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार कोल्हापूर विद्यापीठासह पाच विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर माणिकराव साळुंखे, ज्येष्ठ समीक्षक मराठी विभाग शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव, वसंतदादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, माननीय प्रदीप काका पाटील, गझलकार सौ मनीषा रायजादे, प्रतिष्ठा फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजीराजे जाधव, सदस्य संतोष औंधकर यांच्या शुभहस्ते उपस्थितीत प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य अरविंद भाऊ शिंत्रे, श्री हनुमंत जाधव व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा शिंदे, सर्व शिक्षक शिक्षिका यांनी स्वीकारला. पुरस्काराबद्दल तासगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी आबासो लावंद, तासगाव बाजार समितीचे युवराजदादा पाटील, आरवडेचे सरपंच वर्षाताई पाटील, उपसरपंच प्रकाश नाना चव्हाण, आर बी वाघ, पी ए पाटील यांनी अभिनंदन केले. पुरस्काराबद्दल शाळेचे परिसरातून कौतुक होत आहे. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.